तर मित्रांनो, मी क्लासमध्ये येऊन लागलेले आणि क्लासवरून येता येता मी आणले एक मॉलीज आणि एक झिंगा मासा. आता काढून टाकले, पण माझ्या हालत पुरा वल्ला होऊन गेलेले. नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? तुम्ही पाहताय OmDusane Vlogs. आजचा ब्लॉग मी दाखवणार आहे माझा पूर्ण दिवस कसा जातो. तर आंघोळ सगळं झालेलं आहे. आता साई मी आलेले आहे बाहेर. इकडं गाणे चालू आहे. तर बा, आम्ही पहिले बॉल
मागचा बॅकग्राऊंड नॉईज आहे ना, तो जरा इग्नोर करा, कारण की आमच्या बाजूला लग्न आहे तिकडं. आवाज येऊ राहिला.
इकडे पण दाखव ना.
अरे बॉल कडे हे करायचं. मी तिकडे फेकलं का तिकडे दाखवा ना, मी इकडे बनीन इकडे दाखवा ना.
आता बॉल इकडे, आता बॉल इकडे. अरे, कुठे गेला बॉल? तिकडे गेला.
ए, बॉल गेला.
अरे अरे, बॉल दे रे.
अरे तर खेळता खेळता आपलं बॉल आहे काही चालला गेलेला आहे, तर मग तो उचलून आणतोय. थोडं ब्लर येते. थांबर थांबर. हा, झालं. तो बॉल आलेला आहे असंच. आता जेवण करायचे, जेवण होऊन गेलेलं आहे आणि आता हे पाहतोय तारक मेहता. इकडं साक्षी पिऊ कुठं झोपलेले, आम्ही तिघे पाहून राहिलो. हे काय, आम्ही पाहतोय तारक मेहता. तर थोडा वेळ झोपून गेलेलो. आता वाजलेले 3:45, 4 वाजता जायचे मला क्लासला. तर त्या क्लासवर आल्यावरती भेटतो तुमच्यासोबत. सर, तर मित्रांनो, मी क्लासमध्ये येऊन लागलेले आणि क्लासवरून येता येता मी आणले एक मॉलीज आणि एक झिंगा मासा. बाबा, ही मी आणलेली मॉलीज आहे. ते पहिल्याची एक मरून गेलेली आणि एक झिंगा कुठं गेला? थांबाया बा, दिसला का?
इथं मध्ये आहे.
वा वाला मी घेऊन आलेलो आणि आवाज येऊ राहिले पाऊस. मोटर चालू आहे वाटतं इकडं, मोटर आहे. हा, पाणी आलेले वाटतं, पाणी आलेले. वरती जायला लागणार आपल्याला टाकी पाहायला. ते आपल्याला ते एअर काढायसाठी टाकीचा गेलेली आहे बा. पाणी इकडनं निघतंय, मग काढायचं आहे एअर. क्लोज इकडे जरा सरळ ते क्लोज करायचा, नाही खोलायचा. किती पक्क तुमच्याशी थोडा वेळात भेटतो. आता काढून टाकले, पण माझ्या हालत पुरा वल्ला होऊन गेलेले, पुरे वॉच बीच सर्व वल्ले होऊन गेले. का माझ्या हात सर्व वल्ले होऊन गेले. मी आता खाली जातो. मी चहा बनते, चहासाठी गेलं जायचे. बिस्किट किती? 1, 2, 3, 4, 4 जण, 4 बिस्किट गेलं जायचे. आलेले यांचं काही करून फक्त टीव्हीच पाहायचं. काय आता पट्टा बंदी. तर मित्रांनो, आता आहे का घरी बनवली खिचडी, ती तुम्हाला आवडत नाही म्हणून घ्यायला जायचे काहीतरी खायला. तर काहीतरी घेऊन येऊ, खाऊन घेऊन झोपून जाऊ. ओके, तर मित्रांनो घेऊन आलेले. तर आता आहे का जाऊ घरी. नाही, इकडे आपला ब्लॉग संपला. आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण ब्लॉग. टाटा, बाय बाय.
शांति रहती है काम करने के लिए।